Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वाहतूक सल्लागार समितीच्या बैठकीत झालेल्या निर्णयांची अंमलबजावणी होणे गरजेचे. शहर वाहतूक सल्लागार समितीच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले असले तरी त्याची अंमलबजावणी होणे ही खऱ्या अर्थाने आव्हानात्मक बाब आहे. वर्षानुवर्षे बैठकीतील चर्चा आणि निर्णय केवळ कागदावरच राहिले आहेत. मात्र यावेळी निर्णयांच्या अंमलबजावणीसाठी पोलीस व महापालिका प्रशासनाने तत्परता दाखवली तरच वाहतूक व्यवस्थेतील अनुशासनाची वाट मोकळी होणार आहे. शहरातील वाहतूक व्यवस्थेला सुधारण्यासाठी वाहतूक सल्लागार समितीची स्थापना करण्यात आली होती. समितीच्या बैठकीत विविध स्तरावरील तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक प्रशासनाचे अधिकारी आणि पोलीस प्रतिनिधी सहभागी होत असतात. मात्र गेल्या काही वर्षात या बैठका केवळ चर्चांच्या स्वरूपात मर्यादित राहिल्या आहेत. तसेच अंमलबजावणीच्या अभावामुळे या समितीची भूमिका केवळ नावापुरती राहिली आहे. तर वाहतूक शाखेची भूमिका अनेकदा निर्णय अंमलात आणण्यात कुचराई ठर करणारी ठरली आहे. समितीच्या बैठकीतून ठरवलेल्या उपाययोजनांना अंमलात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने सक्रिय भूमिका बजावली नाही. त्यामुळे इचलकरंजीतील वाहतूक व्यवस्थेतील समस्यांमध्ये काहीच फरक पडलेला दिसत नाही. सल्लागार समितीच्या बैठकीतील निर्णय वाहतुकीचे शिस्तबद्ध नियोजन दर्शवतात. मात्र मागील काही वर्षांचा इतिहास पाहता अशा निर्णयांची अंमलबजावणी कागदावरच राहिली आहे. आता झालेल्या निर्णयावर ठोस कृती झाल्यास शहरातील वाहतूक सुसह्य होणार आहे. तसेच केवळ नावापुरती अस्तित्वात असणाऱ्या समितीवरील ठपकाही पुसला जाईल. वाहतूक शाखेला शिस्त लावण्यासाठी आणि शहरातील वाहतुकीला सुसह्य बनवण्यासाठी हा अंमलबजावणीचा टप्पा निर्णायक ठरणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.